आधी अब्दुल सत्तार आणि आता कृषी मंत्री धनंजय मुंडे दोन्ही नेत्यांनी मनोज जरांगे पाटलांची एका पाठोपाठ भेट घेतली. बंद दाराआड झालेल्या या भेटीची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. विधानसभेच्या तोंडावर या भेटीगाठींचा नेमका काय अर्थ होतो पाहूया त्या रिपोर्टमधून. मुंडे सत्तार जरांगेंच्या भेटीला, मध्यरात्रीच्या भेटीत दडलंय काय? लोकसभेला फटका, विधानसभेला काळजी. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात महायुतीला मोठा फटका बसला होता. 8 पैकी केवळ एक जागा मिळवण्यात महायुतीला यश आलं होतं. त्यानंतर जरांगे फॅक्टरची जोरदार चर्चा रंगली. लोकसभेच्या निकालाचं प्रतिबिंब विधानसभेला उमटू नये म्हणून महायुती सतर्क झाल्याचं चित्र आहे. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी मध्यरात्री मनोज जरांगे पाटलांची भेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलंय. 2 दिवसांपूर्वी अब्दुल सत्तारांनी देखील मध्यरात्री अंतरवालीत जाऊन जरांगे पाटलांची भेट घेतली होती. बंद दाराआड झालेल्या चर्चांमुळे विविध अंदाज वर्तवले जात आहेत. मात्र आरक्षणासह शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर चर्चा झाल्याचं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे.
आणि चर्चा काही एवढी हे नव्हतं विशेष की काही शेतकऱ्याचा मुद्दा जो होता त्यावर एक चर्चा झाली आणि पाठीमागे ते आंदोलनात पण होते मध्यस्थी सामंत साहेब ते आले होते त्यावेळेस आणि आरक्षणावर एक चर्चा झाली, बस, बाकी काही विषयच नव्हता. इकडे 20 मिनिटं.
एकीकडे महायुतीच्या नेत्यांसोबत गाठी भेटी तर दुसरीकडे जरांगे देवेंद्र फडणवीसांवर हल्लाबोल करताना दिसत आहेत. आरक्षणाच्या मुद्द्यावरनं फडणवीसांना टार्गेट करणारे जरांगे मुख्यमंत्री शिंदे आणि अजित पवारांवर जाहीर टीका करत नाहीत. याचाच राजकीय फायदा घेण्यासाठी शिंदे गटासह अजित पवारांची राष्ट्रवादी जरांगेंशी जवळीक साधत तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडेंवर आगपाखड करणारे जरांगे पाटील आता त्यांचं कौतुक करताना दिसत आहेत.
तसं आता कृषी मंत्र्यांनी जर चांगलं काम करायला लागले शेतकऱ्यांचं, मला काय कौतुक कशामुळे करायचं नाही, का करू नये? चुकल्यावर सोडायचं नाही, चांगलं काम केल्यावर कौतुक बी केलं पाहिजे राव. ते जर आता पूर्ण प्रक्रिया शेतकऱ्याची राबवायला लागले, पीक विम्याची राबवायला लागले, अरे माझ्या शेतकऱ्याचं कल्याण होणार असलं तर आभार मानायला आणि अभिनंदन मानायला काय जड चाललं का?
मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाची धग मराठवाड्यात तीव्रतेनं जाणवली. त्याचाच फटका महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसल्याचं विश्लेषण अनेक राजकीय तज्ज्ञांनी केलं. मराठवाड्यामधील 8 पैकी केवळ एक जागा जिंकण्यात महायुती यशस्वी झाली. बीडमधनं धनंजय मुंडेंसह अनेकांची ताकद सोबतीला असतानाही पंकजा मुंडेंना पराभवाचा सामना करावा लागला. तर जालन्यात रावसाहेब दानवेंसारख्या दिग्गज नेत्याच्या पदरी पराभव आला. लोकसभेच्या निकालाची पुनरावृत्ती विधानसभेला होऊ नये यासाठी महायुतीने खबरदारी घेतल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे जरांगेंच्या भेटींमध्ये नेमकं काय शिजतंय ते येत्या काळात स्पष्ट होईलच. नितेश महाजनसह विशाल करोळे, Zee 24 तास, छत्रपती संभाजीनगर.
Zee 24 Taas.